चिपळूण तालुका तेली समाज सेवा संघाच्या वतीनं गुणगौरव सोहळा. चिपळूण तालुका तेली समाज सेवा संघ व चिपळूण तालुका तेली समाज महिला आघाडी तालुका चिपळूण आयोजित गुणगौरव कार्यक्रम व स्नेहमेळावा रविवारी चितळे मंगल कार्यालय, नवीन भैरीच्या देवळाजवळ, चिपळूण येथे आयोजित करण्यात आला होता.
या गुणगौरव समारंभामध्ये सन दोन हजार चोवीस या शैक्षणिक वर्षातील इयत्ता दहावी, इयत्ता बारावी स्पर्धा परीक्षा, डिप्लोमा, डिग्री, पदवीधारक, क्रीडा, कला, साहित्य क्षेत्रातील यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ व स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी विनोद झगडे, रत्नागिरी जिल्हा तेली समाज सेवा संघाचे अध्यक्ष रघुवीर शेलार, अरुण इंगवले, प्रियांका भोपाळकर, श्रेया महाडिक, श्रीकृष्ण राऊत, स्वाती महाडिक, चंद्रकांत झगडे, डॉक्टर नागेश वाघमारे, प्रवीण राऊत, दापोलीचे पोलीस उपनिरीक्षक प्रमोद झगडे, प्रकाश झगडे, दिव्या किरवे, पत्रकार गणेश किरवे, दिनेश लांजेकर, राम रहाटे, गोवर्धन महाडिक आदी मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन राम रहाटे व दिनेश लांजेकर यांनी केलं, तर आभार स्वाती महाडिक यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.